तर नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आणि मी Prathmesh doke sir स्वागत करतो तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. कारण की आपल्याला सर्वांना माहिती आहे की पोलीस भरती संदर्भात पूर्णपणे परफेक्ट माहिती आपल्या चॅनलवर येत असते. त्याच्यामुळे तुम्ही आपल्या व्हिडिओला जर वेळ लागत असेल पण माहिती जी आहे ती पूर्णपणे घेतल्याशिवाय मी कुठला व्हिडिओ टाकत नाही. त्याच्यामुळे तुम्हाला सांगत आहे की आता आपल्याला माहिती आहे की महाराष्ट्रामध्ये पोलीस भरतीचं वातावरण चालू आहे. तर पोलीस भरती 2025 आपल्याला माहिती आहे जाहिरात कधी येणार आहे आणि जागा कधी निघणार आहे. आपल्याला माहीत आहे की पूर्णपणे भरती कधी होणार आहे हे देखील आपल्याला संपूर्ण जगाला कळलेलं आहे. तरी देखील मी अजून एकदा सांगतो, तर आपली पोलीस भरती जी आहे ती सप्टेंबर महिन्यामध्ये होणार आहे. 15 सप्टेंबर रोजी ही पोलीस भरती सुरुवात होणार आहे. म्हणजे डायरेक्ट असं म्हणता येणार नाही की जसं 15 सप्टेंबरला डायरेक्ट जाहिरात येणार. हे देखील तुम्हाला सांगत आहे की कधी बी कुठल्याही गोष्टीची जर भरती करायची असेल तर त्याच्या आधी एक महिना आधी पूर्णपणे, आज आपल्याला माहिती आहे एखादा पिक्चर जर येणार असेल तर त्या पिक्चरच्या अगोदर एक महिना आधी ट्रेलर येत असतो आणि तोच ट्रेलर म्हणजे आपल्याला माहिती आहे की पोलीस भरतीची जागा, जाहिरात, फॉर्म भरण्याला सुरुवात. तर हे फॉर्म भरण्यास सुरुवात कधी होणार आहे तर ऑगस्ट महिन्यामध्ये तुम्हाला सांगितलं आहे की ऑगस्ट महिन्यामध्ये फॉर्म भरायला सुरुवात होऊ शकते, ह्याच्यामध्ये कुठलाही संशय नाही. आता बऱ्याच जणांना वाटतंय की सर तुम्ही सांगताय जे बरोबर आहे का, कारण की आपल्याला माहीत आहे. तर आता पूर्णपणे मी तुम्हाला सांगितलं आहे की जी माहिती मी तुम्हाला सांगतो ती परफेक्ट माहिती आहे. तर आता सध्या आपल्याला काय बघायचं आहे तर आता महाराष्ट्रामध्ये काय चालू आहे तर गट क्रमांक आपल्याला माहीत आहे. तर गट क्रमांक 19, त्या गट क्रमांक 19ची आपल्याला माहीत आहे जाहिरात आलेली आहे. तर गट क्रमांक 19चा किती जागा आलेल्या आहेत, गट म्हणजे आपल्याला माहिती आहे SRPF, गट म्हणलं की SRPF आणि SRPFची जाहिरात आल्याशिवाय आपल्याला माहिती आहे पोलीस भरती निघाली की SRPFची भरती निघते, हे देखील बऱ्याच जणांना माहीत आहे. त्याच्यामुळे तुम्हाला सांगत आहे आता प्रॉपर SRPFची भरतीची जाहिराती यायला सुरुवात झालेली आहे. म्हणजे जागा समोर येत आपल्याला माहीत आहे की पोलीस भरती जाहिराती होता आधी इतक्या दिवस जे आहे कॉन्स्टेबल पदाची जाहिराती होत होत्या कॉन्स्टेबल, पण आता जे आहे ते SRPFच्या जाहिराती यायला लागल्या आहेत. आणि ह्या SRPFची जाहिराती आपल्याला येण्यास सुरुवात झाली म्हणजे पोलीस भरतीला सुरुवात झालेली आहे. आता ह्याच्यामध्ये निमी सुरुवात ह्या पोलीस भरतीला झालेली आहे हे देखील लक्षात घ्यायचं आहे. कारण की आपल्याला माहिती आहे आज 10 मे तारीख आहे आणि या 10 मे तारीख दिवशी आपल्याला माहिती आहे SRPFची कुसडगाव नवीन गट स्थापन झालेला आहे. माहिती आहे आपल्याला 2024मध्ये हा गट स्थापन झालेला आहे कुसडगाव. आणि ह्या गटामध्ये आपल्याला माहिती आहे की 293 जागा जे निघालेल्या आहेत राज्य राखीव पोलीस बल SRPF त्याच्यामध्ये 293. आता आपल्याला माहिती आहे दौंडचा गट आहे 7 नंबर 5 नंबर, म्हणजे दौंडमध्ये SRPF Daund ह्याच्या 7 आणि 5 ह्या गटामध्ये देखील जाहिरात यायला सुरुवात. म्हणजे ही कुसडगाव आणि SRPFचं कुसडगाव आणि दौंडचं फार जवळचं रिलेशन आहे. त्याच्यामुळे तुम्हाला सांगत आहे की लवकरच ह्या पोलीस भरतीला सुरुवात होणार आहे आणि पोलीस भरती जाहिरात जी आहे ती मी तुम्हाला सांगितलं ऑगस्ट महिन्यामध्ये येणार आहे. ह्याच्यामध्ये 100% ह्याच्यामध्ये काही बदल होणार नाही हे देखील तुम्हाला सांगत आहे. 100% ऑगस्ट महिन्यामध्ये पोलीस भरती जाहिरात येणार आहे आणि तुम्हाला पूर्णपणे प्रॉपर माहिती जी आहे ते आणखीन आपल्याला सांगता येत नाही, कारण की मी तुम्हाला सांगत आहे की आपल्याकडे GR येत असतो आणि प्रत्येक गोष्टीचा GR आल्याशिवाय मी कुठलाही व्हिडिओ टाकत नाही. कारण की आपल्या चॅनल तुम्ही बघा तर वारंवार आता पोलीस भरती व्हिडिओ येत होते, पण आता सध्या पोलीस भरती जसं जसं GR येईल, जशी जशी माहिती येईल तशा प्रकारे मी तुम्हाला व्हिडिओ टाकतोय. त्याच्यामुळे तुम्हाला सांगत आहे की SRPFचं 19 नंबर गट याची जाहिरात आलेली आहे, 293 जागा आहेत आणि त्याचं देखील लवकर आपल्यालाच बघायला मिळणार आहे, म्हणजे पोलीस भरतीमध्ये ॲड होणार आहे. आता ज्यांना ज्यांना SRPFमध्ये भरती व्हायची आहे, म्हणजे आपल्याला माहीत आहे कशा प्रकारे SRPFची भरती असते, प्रत्येक जणाला माहीत आहे. आणि सर्वात जास्त आकर्षण जे असते ते पोलीस भरतीमध्ये SRPFचं भरतीच असतं, कारण की SRPF म्हणजे थोडक्यात आर्मीमध्येच गेल्यासारखं आहे. फक्त आपल्याला राज्य राखीव पोलीस फक्त आपल्याला जे डोंगराळ प्रदेश आहेत, जे आतंकवादी भाग आहेत, म्हणजे गडचिरोली, समजा गडचिरोली, उत्तर छत्तीसगड ह्या भागामध्ये आपल्याला SRPFची ड्युटी असते. अशा प्रकारे बऱ्याच प्रकारे महाराष्ट्रामध्ये भाग आहेत त्याच्यामध्ये हे ड्युटी असते. आणि राज्य राखीव पोलीस फक्त आपत्कालीन सेवेसाठी SRPF दलाचा वापर करतात. रविवारी यांना काही कामं नसतात. म्हणजे आपल्याला माहिती आहे कशा प्रकारे एकदम सुखकारक आणि एकदम सोपी भरती आहे. आता पोलीस भरतीचं कसं आपल्याला माहीत आहे की रातोरात काम करावं लागतं, पूर्णपणे प्रेशर असतो, पण ह्याच्यामध्ये SRPFला एकदम आरामशीर जीवन आहे. आणि हे देखील तुम्हाला जर भरती होत असेल तर एकदम सोपी भरती निघाली. 293 पदं ही कुसडगावला आहेत. म्हणजे आपल्याला माहीत आहे महाराष्ट्रामध्ये 19 गट आहेत आणि ते 19 गट एकदम शेवटचा गट जो SRPF आहे कुसडगावचा, आणि त्या गटाची आज जाहिरात आलेली आहे. आपल्याला माहिती आहे पुणे 1 नंबर आहे, त्याला 2 3 संपूर्ण गट बऱ्याच जणांना माहीत आहे आणि त्या गटामध्ये प्रत्येक जणांनी दिले देखील असेल. आता ह्याच्यामध्ये कशा प्रकारे रनिंग असते देखील तुम्हाला सांगणार आहे. तर आपल्याला माहीत आहे 25 मिनिटात 5 किलोमीटर रनिंग पळायची असते. 25 मिनिटात म्हणजे आपल्याला माहीत आहे 25 मिनिट टाईम दिला असतो, त्याच्यामध्ये 5 किमी रनिंग ही 100 मार्कासाठी असते, हे देखील लक्षात घ्यायचे. 5 किलोमीटर रनिंग ही 100 मार्कासाठी 25 मिनिटात पळायची असते. आणि त्याच्यामध्ये आपल्याला कशा प्रकारे इव्हेंट असतात, तर सर्वात प्रथम रनिंग जे असते, रनिंग, त्यानंतर 100 मीटर हे देखील आपल्याला माहिती आहे. जशा प्रकारे पोलीस भरतीला 100 मीटर आहे तशाच प्रकारे SRPFला देखील 100 मीटर आहे. आणि त्याच्यामध्ये गोळाफेक देखील आपल्याला असतं. गोळाफेक म्हणजे आपल्याला माहीत आहे ज्या विद्यार्थ्यांचा 5 किलोमीटर आणि 100 गोळाफेक, 5 किलोमीटर आणि गोळाफेक जर आउट ऑफ असेल तर तुम्ही 100% SRPF भरतीला क्वालिफाय होऊ शकता, हे देखील तुम्हाला सांगत आहे. कारण की SRPFची भरती अशी आहे की एकदम सोपी भरती आहे. फक्त तुम्हाला 5 किलोमीटरची जर तयारी तुम्ही कस लावून केली आणि गोळाफेकची जर तयारी परफेक्ट केली तर तुम्ही 100% ह्याच्यामध्ये भरती होऊ शकता. आणि पूर्णपणे अपडेट बघण्यासाठी जर तुम्हाला कळकळीची विनंती आहे मित्रांनो, तुम्हाला पूर्णपणे प्रॉपर माहिती सांगत राहणार आहे. आता जे आपला व्हिडिओ आहे तो पूर्णपणे मी तुम्हाला सांगितलं कशा प्रकारे थोडक्यात माहिती दिली SRPFची आणि जाहिरात देखील सांगितलेली आहे. आता येणाऱ्या काळामध्ये म्हणजे आपल्याला माहीत आहे 11, 12, 13 म्हणजे ह्या तारखापर्यंत ह्या पूर्णपणे SRPFची जाहिरात येऊन जाईल. पूर्णपणे रोजच्या रोज प्रत्येक गटाच्या जागा येणार आहेत. आपल्याला माहिती आहे पोलीस भरती जागा आल्या आहेत, प्रत्येक जिल्ह्याच्या जागा आपल्याला बघायला मिळालेल्या आहेत, कशा प्रकारे कोणत्या जिल्ह्याला जागा आहेत. पण आता कुसडगावला जे जागा आलेल्या आहेत ते देखील तुम्हाला सांगितलेलं. आता प्रत्येक गटाच्या जाहिराती जागा येणार आहेत, जेवढे महाराष्ट्रात गट आहेत त्याची पूर्णपणे जागा येणार आहेत. राज्य राखीव पोलीस भारताला म्हणजे सुरुवात होणार आहे. म्हणजे आपल्याला माहीत आहे की सर्वात प्रथम पोलीस भरतीमध्ये जर पोलीस भरती सुरुवात झाली तर सर्वात प्रथम गटाची भरती असते आणि त्याच्यामध्ये आपल्याला माहीत आहे गटाची भरती दिल्यानंतरच आपल्याला कॉन्स्टेबलकडे वळता येतं. त्याच्यामुळे तुम्हाला सांगितलं SRPF निघालं म्हणलं की 100% झालं, पोलीस भरतीला सुरुवात झालेली आहे, हे देखील लक्षात घ्यायचं. महाराष्ट्रामध्ये, जगामध्ये, देशामध्ये आपल्याला माहीत आहे कशा प्रकारे युद्धाचं वातावरण चालू आहे. एकदम आणीबाणी जर लागू शकली तर ह्याच्यामुळे लवकरच ह्या भरतीला सुरुवात करणार आहे. एवढं मोठ्या प्रमाणात सुरक्षा दल वाढवायचे आपल्याला महाराष्ट्रामध्ये, एवढ्या मोठ्या प्रमाणात स्थळ आहेत, पर्यटन स्थळ आहेत, ह्याच्यामध्ये सुरक्षा दल कमी पडत आहे आणि ह्याच्यासाठी भरतीचा प्रयत्न चालू आहे. आता मोठ्या प्रमाणात 2025ला भरती होणार आहे. आता सप्टेंबर महिन्यामध्ये का लांबवलं हे देखील आपल्याला कारण माहीत झालेले आहे. तर पावसाळा ह्यावेळेस जास्त आहे, जास्त दरवर्षीच्या प्रमाणे ह्यावेळेस पावसाची नोंद जी आहे ती जास्त होणार आहे. त्याच्यामुळे मुलांना कशा प्रकारे ग्राउंड करण्यासाठी त्रास होत आहे, कशा प्रकारे रनिंग करण्यासाठी त्रास होत आहे हे देखील आपल्याला कळलेलं आहे. त्यामुळे पावसामध्ये जर विद्यार्थी पडत असेल तर त्यांनी तक्रार दिली होती गेल्या वेळेस, त्यामुळे ह्या वर्षी पावसाळ्यामध्ये आणि उन्हाळ्यामध्ये न घेता हे ग्राउंड जे आहे हिवाळ्यामध्ये घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. म्हणजे दिवाळीतच हे ग्राउंड होणार आहे हे देखील लक्षात घ्यायचं आहे. 15 सप्टेंबरपासून ग्राउंड चालू होणार म्हणजे होणार, ह्याच्यावर कुठलाही भानगड नाही, कुणी मनामध्ये शंका करू नका. आणि जर कुणाला वाटत असेल की भरती आणखीन होणार नाही तर त्यांनी आताच व्हिडिओ बंद करून टाका, कारण की तुम्हाला जर अशा प्रकारे जर माहिती वाटत असेल की एवढी सांगताय आम्ही, एवढी का जीव तोडून सांगतोय, हे तुम्हाला पटत नसेल तर तुम्ही आताच बंद करून टाका. हे एवढं तुमच्यासाठी नाही. जर खरोखरच पोलीस भरती व्हायचे, खरोखरच नोकरी लागेल त्यांनी फक्त आपलं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. तुम्हाला पूर्णपणे माहिती मी वेळोवेळी देत राहील, त्यामुळे आपलं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.